पण सती पाहता पाहता मोठी व्हायला लागली. मोठी होत असताना आईची आणि वडिलांची नजर सतीकडे गेली. आई प्रसूतीला सती बोलली की आई, की मी आता लग्नाच्या वयात आलेली आहे, पण मला चांगले पतिदेव मिळण्याकरता मला काहीतरी करावं लागेल. आईने विचारलं काय करायचं आहे? सांगितलं मला साधना करायची, मला तपश्चर्या करायची आहे. तप करणार तुम्ही? होय म्हटली, मला तपश्चर्या करायची आहे. सती साधनेला बसली. ऐका, सती माता साधनेला बसली. बसल्याच्या नंतर केवढे ते व्रत वैकल्य हे कळत असताना सती साधना करायला लागली. दादा, एका पर्वतावर सती साधना करत असताना सतीला माहीत नव्हतं की साधना कशी करावी, क- कोणत्या पद्धतीने करावी. त्यावेळेला स्वतः ब्रह्मदेव त्या ठिकाणी आले आणि ब्रह्मदेवाने सांगितलं, सती साधना करायची असेल तर तुला एकांतात साधना करावी लागणार आहे. देवा, साधना करायची आहे, पण त्या साधनेमध्ये मी फक्त आणि फक्त महादेवाचा जप करणार आहे, कारण मला पती म्हणून फक्त महादेवच पाहिजे आहेत. आणि मग सतीनं साधना करायला सुरुवात केली. महाराज, सती नामजप करते आणि नामजप करत असताना, भजन म्हणत असताना अत्यंत सती त्या भजनामध्ये दंग आहे आणि सती भजन करते.
अकेली गई थी वन में, कोई नहीं था मेरे मन में. अकेली गई थी वन में, कोई नहीं था मेरे मन में. शिव डमरू वाला मिल गया, त्रिशूल डमरू वाला मिल गया, ओ शिव डमरू वाला मिल गया, शिव भोला वाला मिल गया.
शिव डमरू वाला मिल गया, शिव भोला वाला मिल गया, शिव डमरू वाला मिल गया, शिव भोला वाला मिल गया.
अकेली गई थी वन में, कोई नहीं था मन में. अकेली गई थी वन में, कोई नहीं था मन में. शिव डमरू वाला मिल गया, शिव भोला वाला मिल गया, शिव डमरू वाला मिल गया, त्रिशूल डमरू वाला मिल गया.
शिव भोला भाला मेरा यार, शिव डमरू वाला मेरा यार, शिव भोला भाला मेरा यार, ओ शिव डमरू वाला मेरा यार.
नींद चुराई डमरू बजा के, नींद चुराई डमरू बजा के, चैन चुराया नैन लगा के, चैन चुराया नैन लगा के, भोले बाबा भोले बाबा डमरू वाले हम तुम्हारे हो गए, भोले बाबा डमरू वाले हम तुम्हारे हो गए, शिव डमरू वाला
शिव भोला भाला मेरा यार, शिव डमरू वाला मेरा यार, शिव भोला भाला मेरा यार.
उसी ने बुलाया, उसी ने रुलाया, उसी ने बुलाया, उसी ने रुलाया, ऐसा सलोना शंभू मेरे मन को भाया, ऐसा सलोना शंभू मेरे मन को भाया। डमरू वाले भोले भाले, डमरू वाले भोले भाले, हम तुम्हारे हो गए। शिव डमरू वाला मिल गया, भोले भंडारी मिल गया, शिव डमरू वाला मिल गया, कृष्ण डमरू वाला मिल गया।
सती साधना करते, करत असताना कशी साधना केली असेल हो? सुंदर वातावरणामध्ये पक्ष्यांचा चिवचिवाट, झरे वाहतायत, अशा वातावरणामध्ये सती साधना करते दादा. पण त्या साधनेमध्ये एक सेकंदही बाजूला जात नाही सती. व्रत वैकल्य आहे. सतीने उपवास केलाय दादा, फक्त केवळ गुळावर एकादशीचा व्रत करायचा. एकादशी धरतो ना आपण, आज आहे ना, धरली ना सगळ्यांनी? कशी धरली? बरेच लोक म्हणतील ताई लागून उपास आला, आता एक काम करतो संध्याकाळी देतो सोडून, बरे आपली लंगडी लंगडी बिगडी काही नाही धरायची अजिबात. पूर्ण एकादशी हा पर्वकाळाचा व्रत आहे दादा. ती जर संध्याकाळी सोडली तर पावनच होत नाही. म्हणून आज एकादशी आहे आणि तिला लागून महाशिवरात्री आली, पर्वकाळ आहे दादा. हा पर्वकाळ शक्यतो एकत्र येत नाही, पण एकत्र आलाय. तीन पर्वकाळ आहे, कोणते कोणते सांगते आहे का? आज एकादशी, उद्या महाशिवरात्र आणि प्रदोष, हे तिन्ही पर्वकाळ एकत्र लागून आलेले आहेत. आता ऐका, या पर्वकाळावर जितकी साधना करू तितकं फार महत्व आहे याला. म्हणून एक सांगू का तुम्हाला, मग नुसता उपास करायचा म्हणजे नेमका कशाचा उपास करायचा? आज उपास येत ना आपल्याला. सतीने उपास केला, सांगते कसा केला, पण आपण कसा करावा तेही पहिल्यांदा सांगते ऐका. आपण उपास करायचा. तुमच्या डोक्यात उपास म्हणजे काय असेल की भाकर नाही खायचा म्हणजे उपास, अन्नग्रहण नाही करायचं म्हणजे उपास, भाजी नाही खायची म्हणजे उपास. पण उपास कशाला म्हणायचं दादा ऐका. नुसतं अन्न, नुसतं भाकर आणि भाजी सोडायची नाही, तर उपासाच्या दिवशी तर तुम्ही तुमच्या जीवनात क्रोधाचा उपास करा, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये द्वेषाचा उपास करा, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये लोभाचा उपास करा. हा उपास तुम्ही केला पाहिजे. निदान एकादशीला तरी कुणाची तरी निंदा करू नका, एकादशीला तरी कुणाच्या विषयी मनामध्ये द्वेष आणू नका, एकादशीला तरी कुणाचा क्रोध करू नका, कुणावर रागवू नका, एकादशीला तरी कुणाला तरी शिव्या देऊ नका महाराज. हा उपास आहे. आणि समजा तुम्ही पोटभर खिचडी खात असाल आणि एखाद्याला शिव्या देत असाल आणि म्हणत असाल मी एकादशी धरली, ती एकादशी काहीच उपयोगाची नाही. कारण त्या एकादशीला, त्या व्रताला आपण नियमाचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. उपास केला ना, मग उपास रागाचा करा. एक दिवस रागच भरू नका बरं, कुणावर रागवूच नका बरं, तो उपास तिथे पावन होईल. उपास करायचा आहे ना, कुणाचा द्वेष करणं सोडून द्या. महिला मंडळ, उपास करायचा आहे ना, अजिबात कुणाचं काही भांडण ऐकू नका, कुणाचं काही चुकीच्या गोष्टी ऐकू नका. पण आपल्याला चुकीचं ऐकण्यातच फार आनंद वाटतो. शेजारी भांडण झालं तर आपण आतून कड्या लावतो, तो शेजारी काय चाललं ते पाहतो. पण ऐका ना, आजच्या दिवशी, व्रताच्या दिवशी, उपासाच्या दिवशी कुणाचं वाईट ऐकू नका, कुणाचं वाईट करू नका, कुणाचं वाईट पाहू नका. तो व्रत आपल्याला करायचा आहे. नुसता अन्नाचा उपास करायचा नाही, तर आपल्या जीवनामध्ये पाच विकारांचा आपल्याला उपास करायचा आहे. ते पाच विकार आपण जीवनातले काढले पाहिजे, तर त्या उपासाला उपयोग आहे. नाहीतर खिचडी खाता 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 खाताच आपण दुसऱ्याची निंदा करत असाल तर त्याला नाही व्रत म्हणता येणार. मग असा उपास आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. तो उपास केला सतीने. भगवान शिव प्राप्त करण्याकरता सतीने एकादशी केली, सतीने चतुर्थी केली. पण त्या चतुर्थीला, त्या एकादशीला गुळाच्या खड्यावर राहणारी सती, देवाला नैवेद्य दाखवायचा, मिठा पाण्याचा नैवेद्य दाखवायचा, देवाला नैवेद्य दाखवायचा, खिरीचा नैवेद्य दाखवायचा आणि त्या देवाशीच बोलायचं, त्या देवाशीच सुख दुःख अर्पण करायचं, त्या देवाला सगळं सांगायचं आणि त्या देवाचीच आराधना करायची. आराधना करत असताना सती एवढी तपस्वी आणि साधना करत असताना महादेव तिथे प्रसन्न झाले सतीला.
आणि महादेवाने विचारलं, इतका व्रत तू करते, इतकं वैकल्य तू करते, एवढं सगळं करते, पण तुला आज काय लागतं ते मागून घे. सतीनं देवाधिदेव महादेवांना बघितलं आणि डोळेच बंद करून घेतले. लाजले महाराज सती. आणि लाजल्याबरोबर सतीला सांगावं सुद्धा लागलं नाही. सतीच्या मनातलं आपोआपच देवानं ओळखलं, कारण आपल्या अंतरंगातलं जाणणारा तो देव आहे. दादा, तुमच्या मनात काय चाललं ना हे मला जरी नाही कळालं तरी त्या देवाला शंभर टक्के कळणार आहे. कारण अंतर्मनामध्ये काय चाललंय ते ओळखणारा तो फक्त परमात्मा आहे. कारण महाराज म्हणतात तो चतुरांचा शिरोमणी आहे, इतका चतुर आहे तो.
चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी, धन्य तुझी विठोबा. चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी, धन्य तुझी विठोबा.
चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळामणी, धन्य तुझी विठोबा. चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळामणी, धन्य तुझी विठोबा.
गुणला म्हणण्याची गुणला चतुरा तो गुणला धन्य तुझी विठोबा.